मॅडम, एक 2 मिनिटं मागे मला एक बाईट. हां हां, ठीक आहे.
काय मोदी, काय काय झालंय? हा प्रजिम आहे ना? हा तुम्ही एवढं बोलताय वर तोंड करून मुद्दे, तुम्हाला कळत नाही का? हा हे काय आहे हो?
थोडंसं मागे या.
हा कुठला रस्ता आहे? प्रमुख जिल्हा मार्ग आहे. प्रमुख जिल्हा मार्गावर त्याचा बंगला आहे. या गटामध्ये इथं बंगला आहे. हा प्रमुख जिल्हा मार्ग आहे. हा तुम्ही खुला करून देत नाही लोकांना, तिथून पलीकडे जाऊन देत नाही आणि गटाराचं पाणी जाऊन देत नाही. मग मला एक प्रश्न विचारायचा आहे,
मागच्या महिन्यामध्ये आपण जो अहवाल दिलाय त्याच्यामध्ये जी वस्तू दिलाय आणि तो बरोबर आहे सर, म्हणजे आपल्याच बाजूने आहे, असं काही आपल्या विरोधात दिलं असंच नाही सर. सरपंच मॅडमला पण माहिती
अहवालाचा प्रश्नच नाही. तुम्ही मला सांगा, ज्या माणसानं प्रमुख जिल्हा प्रजिमावरती साहेब बंगला बांधलाय
अहवाल दाखवा ना, कोणता अहवाल
आणि ती जमीन जिथून आम्ही आज गटर काढतोय ती जमीन कुठली आहे? रेल्वे ऍक्विजिशनची आहे. आम्ही तुमच्या फौजदारी गुन्हे दाखल करू शकतो. रेल्वेनी ऑलरेडी अक्वायर केलेली जमीन आहे, तुम्ही त्याचा कॉग्निजन्सच कसा घेऊ शकता?
अहवालामध्ये असं तसं दिलेलंच नाही आहे.
एकदा रेल्वेने अक्वायर केलेली जर जमीन असेल तर तुम्ही त्याला विचारलं नाही पाहिजे. बरं, दुसरी गोष्ट, तिथले अपार्टमेंट गेल्या 20 वर्षामध्ये इलिगल बांधली गेली, सगळं बांधलं गेलं, त्या अपार्टमेंटचं पाणी तिथंच मुरतंय. शोष खड्ड्यावरती कशा परवानग्या देतात? ही जबाबदारी तुम्ही तिथं ग्रामविकास विभाग म्हणून तुमची जबाबदारी नाही आहे. बरं, तिथल्या लोकांच्या घरामध्ये सगळं विष्ठेचं पाणी जातंय, मैल्याचं. जिल्हा परिषद म्हणून तुम्ही का गेला नाही ते बघायला? का गेला नाही मला सांगा. तुमच्याकडे वारंवार तक्रार केल्या, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी नाही कोणाची, ती तुमची जबाबदारी नाही का? मग आज जर सरपंच उपसरपंच आमची जर जबाबदारी घेत असतील, 20-20 वर्ष जुने प्रश्न जर सोडवत असतील, तर तुम्ही मदत करणार की तुम्ही विरोध करणार?
व्हिडिओ साहेब, तुमचा अहवाल काय 3/2/2024चा अहवाल काय सांगा बरं. तुम्ही दिलेला काय दिलेला अहवाल तुम्ही?
आपण 2-3 वेळा अहवाल दिला, मला दाखवा नेमकं कोणता,
नाही नाही, तुम्ही पहिल्यांदा अहवाल दिला की सदस्य सरपंच अपात्र करा. तुम्ही पाहणी केली होती का तिथं?
नेमकं मला दाखवा तरी कुठला अहवाल आहे.
दाखवतो मी तुम्हाला, दिला सर. अशोकराव घेऊन या 2 मिनिटात.
आपण मागच्या महिन्यामध्ये अहवालात दिले सर की त्याचं MD झाली नाहीये, त्याचं आपण पैसे तर लांबचाच विषय
तुम्ही काय दिला मागच्या महिन्यामध्ये अहवाल?
ते पैसे जाऊ द्या, पैसे जाऊ द्या, मला एक सांगा, आणि ठिकाण आहे का सगळ्यांचं?
आहे. नाही नाही, त्याच्यामध्ये
तुम्हाला कळतंय का काय मी सांगतोय? तुम्हाला त्या घरात ठेवलं चालेल का? सगळ्या अपार्टमेंट मधलं संडासचं पाणी त्या सगळ्या घरातून शिरलेलं आहे.
ती माणसं कशी राहत असतील हे मी तुम्हाला विचारतोय. एका माणसासाठी ज्याचा बंगला जिल्हा प्रमुख मार्गावरती, प्रमुख जिल्हा प्रजिमावरती आहे आणि आम्ही कुठनं काढतोय गटर? रेल्वे ॲक्विजिशन मधून काढतोय. रेल्वेच्या कुणाची असते? शासनाची असते. त्याच्या ऑब्जेक्शनला एंटरटेन का केलं तुम्ही? तुमच्या फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे.
सर, आपण केलेलंच नाहीये सर. पहिली गोष्ट तर केलेलंच नाही आपण इंटरव्हेन्शन त्याच्यामध्ये. तो आत्ता जो रस्ता चालू आहे तो PWD करतोय.
एंटरटेन केलं नाही तर मग कशासाठी असे अहवाल केले तुम्ही?
साहेब, अहवाल आला.
प्रजिमा PWD खाजगी जमिनीच्या खाली पण 3.5 फूट सरकारचा अधिकार.
पहिला अहवाल.
हे तुम्ही त्याच्या तक्रारीवरती तुम्ही या ठिकाणी काय लिहिलंय? खाजगी जमिनीतून, त्याची खाजगी जमीन आहे, ही ॲक्वायर्ड लँड आहे. हे पहिलं तुम्ही चुकीचा दिलाय, लक्षात ठेवा अहवाल. तुमच्या फौजदारी गुन्हा दाखल केले पाहिजे सगळ्यांवर. 1983 ला ॲक्वायर केलेली आहे.
आता हा सर, हा आमचा अहवाल आहे. ह्याच्यामध्ये आम्ही तसंच दिलं. हा आत्ताचा संयुक्त BDO आणि ZP इंजिनियरचा 23 नंबरला नोंद नाही, त्या दोन्ही करण्याची ग्रामविकास दप्तरी नाही. म्हणजे त्यात ग्रामपंचायतच्या सरपंचांचा पण आत्ताच्या बॉडीचा काही संबंध नाही असं दिलंय सर.
हलवू नका मागे.
त्याचा प्रश्न आहे ते असू नसो, आमच्या पद गेली चालतील, आम्ही नाही कोणाला विचारत.
नाही नाही, आत्ताचा जो
लोकांच्या सेवेसाठी आमचं पद गेलं पण चालेल. पण तुम्हाला डोकं आहे. मी एकच प्रश्न तुम्हाला विचारतोय की ती लोक संडासचं पाणी त्या लोकांच्या, गोकर्णनगरच्या लोकांच्या घरात आहे. खेडची लोक काय अवस्थेत राहतात जाऊन बघा. प्रत्येकाच्या घरात संडासचं पाणी आहे. तुम्ही बिल्डिंगला परमिशनच कशा दिल्या?
तेच पाणी साहेब बोरमधनं येतंय.
बोरमधनं येते पाणी.
हे बघा काय अवस्था आहे.
सर, आपण ती काम
हे बघा साहेब, डेंग्यूनं माणसं मारतात. हे बघा ही अवस्था आहे.
मागे घे ना.
बघा काय अवस्था आहे, ही अवस्था आहे लोकांची.
बोरिंग मध्ये पाणी प्यायला पाणी.
घरात
हे बघा ही अवस्था. मग तुमची जबाबदारी नाही त्या खात्याचे प्रमुख कोण, खाते प्रमुख कोण? जर ही अवस्था आहे आमची. सदस्यांवरती अपात्रतेची कारवाई करण्यात यावी. अरे कोण विचारतो तुम्हाला? तुमच्या दम आहे लोकांच्याकडून आम्ही निवडून आलोय. एवढं सोपं आहे तुम्हाला आम्हाला अपात्र करताय?
आम्ही काय आमच्या घरची कामं करत नाही त्यांचं.
आणि आमचं घरचं काम नाहीये हे. जाऊन बघा तिकडे आता संपूर्ण संडासचं पाणी, संडास लोक सगळ्यांच्या घरामध्ये पाऊस आला की फिरताय तिकडे. कुणी दिले अपार्टमेंटला परवानगी? तुमच्या एनओसी आहेत सगळ्या.
सर,
ग्रामपंचायत विभागाची एनओसी आहे.
आपण ते
शोष खट्यावरती एनओसी दिली जाते. 100-100 फ्लॅटला शोष खट्यावरती. ती जागा ॲक्वायर झालेली जागा आहे रेल्वेकडे.
रेल्वे.
हे पहिल्यांदा तुम्ही चुकी केलेली आहे.
बघा, माहिती घ्या ना.
तुम्ही जाणीवपूर्वक चुका करता.
दाखवतो आम्ही ते फेरफार घेऊन.
मला एक सांगा, तुमचं कर्तव्य आहे की नाही? तिथलं 2 महिने झालं माणसं रडतायत तिथे कंटिन्युअसली. आमच्या घरात संडासचं पाणी येतंय, संडासचं पाणी होतंय, गुडघा गुडघा पाणी संडासचं घराघरात तिथे.
बोरिंग मधनं पाणी प्यायचं काम बोरिंग मध्ये.
तुम्ही जाऊन राहत त्या भागात. कुणी दिल्यात ह्या परवानगी? आम्ही दिल्यात. 1.5 वर्षामध्ये एकही आम्ही परवानगी दिलेली नाही आहे.
तुम्हाला माहिती आहे का, त्या ठिकाणी ते मिलिटरीच्या महिलांचं एक हे आहे, अपार्टमेंट आहे.
अपार्टमेंट
साहेब, उद्घाटन.
गोळा घातला त्यांनी आणि म्हटलं माझ्यासमोर आंघोळ कर. इतक्या घाणेरड्या लेवलला बोलतो तो, पाणी सोडतो.
स्वतः साहेबांना आणून देतो.
या असल्या अपप्रवृत्तींना तुम्ही हे करता का? महिलांबद्दल इतकं वाईट बोलणाऱ्यांच्या? अरे आपण कुठेतरी शून्य बुद्धीनं वागा. आम्हाला काय करायचे, दिलं सोडून. अरे पण ते माणसं कशी जगतात का? ती जनावर आहेत का?
दादा 20-20 वर्षाला तो त्या भागात राहतात राव. हा, तुम्ही न बघता गत ऑफिसला बसून अहवाल देता का? बघायचा ना कागदपत्र सगळं.
अहवाल जाऊ दे रे, त्याला कोण विचारतो अहवाल आला आणि कोणाच्या?
हा, नाही नाही साहेब, आमचं तर मागणं आहे की ह्या बीडीओंच्यावर कारवाई झाली पाहिजे.
साहेब, 23 नंबरला नोंद आहे आणि हे म्हणतात कागद गहाळ झालीत.
आम्ही नाही तर उपोषणाला बसणार.
गहाळ कुणाकडून झाली? प्रशासनाकडून झाली, आपल्या ग्रामपंचायतीकडून नाही. कागद गेली कुठली?
काय तुम्ही उठूच नका, जोपर्यंत यांच्या सस्पेन्स होत नाही उठू नका.
नाही नाही उठणार नाही, नाही नाही जाऊ द्या. आमच्यावर कारवाई झाली, आम्ही अपात्र
23 नंबरला नोंद आहे, पण
मी
झालो तरी चालेल जनतेसाठी, आम्हाला काय फरक पडतो.
तो साहिल काय म्हणतोय की कागद नाहीये तर नोंद आहे.
परवा दिवशी मी स्वतः बसायला.
नोंद कशी गेली?
खेड ग्रामपंचायत उपसरपंच सुधीर काकडे.
कागद.
गोकर्ण कॉलनीमधला जो गटरचा प्रश्न आहे, गेले 15-20 वर्षापासून तो प्रलंबित प्रश्न होता. नामदार महेशदादा शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खेड ग्रामपंचायत गेले 2 वर्षाला काम करते. 2 वर्षामध्ये जेवढे शक्य आहे तेवढे लोकांच्या सुखसुविधा द्यायचं काम आम्ही करत असताना जाणीवपूर्वक याच्यामध्ये राजकारण आणून त्या विभागातून काही प्रवृत्तीची लोक काम करून देत नाहीत. तिथल्या लोकांच्या मागणीवरनं आम्ही गटर 3 फूट खोल कार्य करून बंदिस्त गटर करत असताना आम्हाला जाणीवपूर्वक तिथं त्रास दिला जातोय, लोकांचं काम होऊ देत नाही. त्या विभागामध्ये लोकांना डेंग्यू सारख्या सदृश आजाराला, चिकनगुनियासारख्या आजाराला लोकांना सामोरं जायला लागत असते. एवढं सगळं करत असताना, बंदिस्त गटर करत असताना सुद्धा त्या लोकांनी आम्हाला तिथं गटर करून देत नाहीत. लोक आजारी पडायला लागलेत. जाणीवपूर्वक ह्याच्या पाठीमागे राजकारणाचा भाग केला जातोय. आम्ही लोकांच्या सुखसोयी देण्याचं काम करत असताना याच्यामध्ये राजकारण आणलं जातं आणि प्रशासन त्याला पाठीशी घालतंय. त्या जो कोण आहे साहिल अकबर शेख, त्याला याच्या मागं जे प्रवृत्ती आहे त्याला ठेचून काढलं पाहिजे. हे काम जनतेचं करतोय आम्ही, आमच्या घरचं काम कोणीही करत नाही. आमचे सरपंच, उपसरपंच, सदस्य बाकी सगळे ह्या कामासाठी स्वतः तिथं उभं राहिले असताना त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. जो लोकांच्या कामासाठी आज अशी वेळ आली म्हणजे महाराष्ट्र शासनाला किंवा म्हणजे विचारणा करण्यासारखे प्रश्न आहे की सत्ताधारी सदस्य आम्ही सरपंच उपसरपंच असताना लोकांच्या हितासाठी आम्हाला जर ठिय्या आंदोलनाला बसायला लागत असेल तर ह्या प्रशासनाचं करायचं काय, हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि भ्रष्ट अधिकारी जे आहेत, जे BDO आहेत, त्यांनी आमच्या विरोधात हे केलं की ह्या लोकांना अपात्र करा. आज हेच BDO सांगतात की ह्या करता ग्रामपंचायतीने खर्च केला नाही. नक्की ह्या BDOचं डोकं जाग्यावर आहे का नाही हे शासनानं तपासलं पाहिजे. शिव मॅडमनी सुद्धा ह्या गोष्टीकडे दखल घेऊन जे भ्रष्ट कारभार करतात त्या लोकांना प्रशासनानं घरपोच केलं पाहिजे आणि चांगल्या अधिकाऱ्यांना इथं ठेवलं पाहिजे. आम्हाला ग्रामपंचायतीला याच्यात कसलंही राजकारण करायचं नाही. लोकांच्या सुखसोयी देण्यासाठी, आरोग्याच्या सेवा देण्यासाठी आम्ही इथं उपलब्ध आहोत आणि 24 तास आम्ही माननीय नामदार महेशदादा शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनासाठी काम करतोय. एवढी कामं करत असताना साहेबांनी आज 18 कोटी रुपये खेड सारख्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्याचं दिसत नाहीये. त्या कामासाठी सुद्धा माहितीच्या अधिकारात मला अर्ज केले जात आहेत.
कोविडच्या काळामध्ये लोक होती कुठे हो? ज्यावेळेस आमचा देवदूत आमदार महेशदादा शिंदे साहेब लोकांसाठी धावून येत होते त्यावेळेस या लोकांनाही दिसलं नाहीत का? आज चांगलं काम करत असताना तुम्ही जर जाणीवपूर्वक त्रास देत असाल तर आम्हाला आम्ही चांगल्या मार्गाने चाललेलो आहोत, याच्यासाठी आम्हाला दुसरा मार्ग पत्करावा लागेल. लोकांच्यासाठी आम्ही आज रस्त्यावर बसलेलो आहे.
खेड सरपंच लता फरांदे. आज आपल्या गोकर्णमधील बंदिस्त गटारच्या विषयासंदर्भात आम्ही इथं आज सगळे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच आम्ही इथं ठिय्या आंदोलनासाठी बसलेलो आहोत. त्यासाठी आम्हाला आज पाठिंबा देण्यासाठी आपले लोकनियुक्त दमदार आमदार महेशदादा शिंदे साहेब सुद्धा आम्हाला पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित राहिले आहेत. आज एवढा तिथल्या गंभीर ड्रेनेजचा विषय असताना सुद्धा याची प्रशासन काही दखल घेताना दिसत नाहीये. तर लवकरात लवकर ह्या विषयाची दखल घेण्यात यावी आणि योग्य तो निर्णय देण्यात यावा, नाहीतर या नंतरही आम्ही काहीतरी ठोस निर्णय घेण्याच्या भूमिकेत राहू. कारण इथं लोकांच्या आरोग्याचाच इथं विषय येतोय की तिथं डेंग्यू, मलेरिया यासारख्या असं ड्रेनेजच्या पाण्यातून लोकांना, लहान मुलांना ये जा करायला लागत आहे. तर प्रशासनाने ह्यासाठी लवकरात लवकर दखल घेण्यात यावी, एवढंच.
त्या संदर्भात तुम्हाला आज आंदोलन करावं लागते, काय सांगा?
खेड ग्रामपंचायत ही Satara जिल्ह्यातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आहे. 1.5 वर्षापूर्वी त्या ठिकाणी सत्तांतर येऊन आमची सत्ता आली. सत्ता आल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही 18 कोटी रुपयाचा निधी खेडमधल्या सोयीसुविधांना दिलेला आहे. असं असताना काही लोक, एक गोकर्णनगर परिसर आहे ज्या परिसरामध्ये डेंग्यूची प्रचंड मोठी साथ आलेली आहे, त्या ठिकाणी शासकीय जागेतून गटर करत असताना तेथील काही समाजकंटक हे इथल्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून जाणीवपूर्वक काम बंद पाडत आहेत. आज येणारं पावसाचं आणि गटारचं पाणी संपूर्णपणे तिथल्या नागरिकांच्या घरात जातं. विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. साधारणतः 500-550 लोक आहेत ज्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. अशी परिस्थिती असताना जर ग्रामपंचायत किंवा आम्ही त्या ठिकाणी स्वतःच्या पैशाने काम करतो तर हे खरं तर हे काम प्रशासनाचं आहे. या आमच्या गट विकास आमचे BDO आहेत, त्या BDOने याची दखल घेतली पाहिजे, COने दखल घेतली पाहिजे. पण इतकी भयानक परिस्थिती आहे की BDO आणि CO याची जबाबदारी घ्यायला तयार नाही आहेत. उलट आमचे जे कोण लोक आमचे तिथले ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच काम करतात, उलट त्यांनाच नोटीस पाठवायचं काम अधिकारी करतात. या अधिकाऱ्यांची खरी चौकशी झाली पाहिजे. मी ग्रामविकास मंत्र्यांना विनंती करतो की आपण कसल्याही परिस्थिती अधिकाऱ्यांची चौकशी करा आणि यांना नक्की काय करायचंय, हे लोकांची सेवा करायची का लोकांना त्रास द्यायचे हे ठरवलं गेलं पाहिजे. आणि यासाठीच आज आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतीला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी बसलेलो आहे.
साहेब,
आपण आणलेल्या विकास कामामध्ये विरोधी पक्ष काय अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे असं वाटतं का?
नक्कीच कोरेगाव मतदारसंघामध्ये आज 3400 कोटी रुपयाची कामं चालू आहेत. ही कामं बघून आमच्या विरोधकांच्या पोटात गोळा आलेला आहे. त्यांनी कधीही कुठलंही कामं केली नाही. आज दर्जेदार कामं चाललेली आहेत. एका बाजूला आम्ही लोकांना सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय आणि आमचे विरोधक जाणीवपूर्वक काही समाजकंटकांना हाताशी धरून तर त्रास देण्याचा आम्हाला प्रयत्न करतायत.